संघ बांधण्याचं काम भारतीय राज्यघटनेने केलेलं आहे.
शांतता बैठकीत जाणार आहे का?
त्याचबरोबर हे एकसंघ राहण्यासाठी जे राज्यघटना आहे त्याच्यात विविध अधिकार या ठिकाणी राज्यघटनेमध्ये दिलेले आहेत.
शांतता बैठकीत जाणार आहे त्याला. बरं, आम्ही आलो तिथं बैठकीत.
त्या घटनेमध्ये
बैठकीत आलोच म्हणला.
आर्टिकल पंचवीस ते अठ्ठावीस यामध्ये धर्मासंबंधीचे अधिकार, मूलभूत अधिकार आपल्याला दिलेले आहेत.
पुढं बसून ना आपण पुढं बसून ना.
म्हणजे प्रत्येक नागरिकाला आपला धर्म पाळण्याचे अधिकार दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जरी अधिकार आपल्याला दिले आहेत, परंतु आपल्या स्वतःचा धर्म पाळण्याचे अधिकार आहे दिलेले आहेत. त्यामुळे इतर धर्मांना किंवा वाईट न म्हणता त्यांचा पण आदर करून आपण या ठिकाणी राहिलं पाहिजे, या ठिकाणी राहिलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या धर्माचा आदर करून इतर धर्माचा पण आदर केलाच पाहिजे, हे या संविधानाचं मूळ तत्व आहे. आपण या ठिकाणी जे आगामी सण उत्सव आहे, गणेशोत्सव व ईद ए मिलाद, हे दोन उत्सव या ठिकाणी साजरे करणार आहोत. हा आपणाला या ठिकाणी बोलवण्याचा हाच उद्देश आहे की हे जे दोन सण उत्सव आहेत हे शांततेत पार पाडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शांततेत पार पाडताना आपण एक समाजाचे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करत आहात. त्यामुळे जरी या ठिकाणी आपण आलेले आहात तर आम्हाला अपेक्षा एवढी आहे की आपण आपल्या परिसरात जाऊन किंवा आपल्या जे प्रतिनिधित्व करतात त्या लोकांना जाऊन आपण सुद्धा शांततेचं आवाहन करून हे जे सण आहेत हे अत्यंत चांगल्या प्रकारे साजरे करून एक सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे, सामाजिक सलोखा एक सलोखा ठेवला पाहिजे. यासाठी हा जो कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ही धडपड, पोलिसांची धडपड जी आहे की आपण जे सण साजरे करत आहात ते सण चांगल्या उत्कृष्टरित्या साजरे झाले पाहिजे. पोलीस हे एक समाजाचा घटक असताना आपण पोलिसांनी त्यांचे सण साजरे न करता आपले सण कसे साजरे होतील या दृष्टिकोनातून पोलीस नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यासाठी पोलीस विविध प्रकारचे जे प्रतिबंधक कारवाई आहे, जे रेकॉर्डेड गुन्हेगार आहे किंवा इतर गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करून जे धर्मासंबंधीचे धर्मासंबंधीचे अपराध करतात, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, अशा गुन्हेगारांना आपण योग्य ती प्रतिबंधक कारवाई करून तुमच्या आनंदामध्ये कोणत्याही प्रकारचं विरंजन येणार नाही यासाठी पोलीस तत्पर सेवा देतात. त्यासाठी आम्हाला तुमची पण खूप आवश्यकता आहे, कारण तुम्ही त्या समाज घटकातील आहे. जरी आम्ही पोलीस असलो तरी एक सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा एक भारताचा नागरिक म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आहे की त्याने समाजासाठी आणि समाजामध्ये शांतता राहण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. मी या ठिकाणी आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून किंवा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आदरणीय को धीरज कुमार सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावे.